अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला जर शेती करायची असेल तर त्याला कर्ज घ्यावं लागतं. अध्यक्ष महोदय, पण कर्ज घेण्यासाठी जेव्हा हा शेतकरी नॅशनलाइज बँककडे जातो, प्रायव्हेट बँककडे जातो, तेव्हा सिबिल बघितलं जातं. जसं या सेशनमध्ये, या अधिवेशनमध्ये, नाहीतर जेव्हा आम्ही हाऊसमध्ये असतो, आम्ही एखादा विषय बोलण्याचा प्रयत्न करतो, बोलतो बोलतो, पण मंत्री ऐकतात नाही ऐकत, कधी कधी ऐकत पण नाहीत. जसं आमची परिस्थिती असती तशीच दुर्दैवाने आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, शेतकऱ्याच्या हितासाठी अनेक वेळा बँकेची जेव्हा बैठक असती त्या बैठकीमध्ये तिथं त्यांनी सांगितलंय बँकेला की तुम्ही अजिबात सिबिल सक्ती करू नका. पण अध्यक्ष महोदय, बँका ऐकत नाहीत. मग बँका जेव्हा ऐकत नाहीत तेव्हा पर्याय फक्त काय राहतो, तो कोऑपरेटिव्ह बँक. पण कोऑपरेटिव्ह बँक देऊन देऊन किती देणार? मग दुसरा पर्याय कुठला राहतो, तो प्रायव्हेट लोकांकडे जायचं, पाच टक्के महिन्याला पैसे उचलायचे व्याजाने आणि त्याच्यावर कुठेतरी शेती करायची. अध्यक्ष महोदय, हे कसं पड परवडणार? त्यामुळे या सरकारला मी विनंती करतो की सिबिलच्या बाबतीत योग्य असा निर्णय घ्यावा आणि बँकेला सांगावं काही झालं तरी आमच्या शेतकऱ्याचं सिबिल त्या ठिकाणी तुम्ही बघणार नाही.